शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी बंधूंनो, कापसाच्या विविध प्रकारच्या जाती, विविध प्रकारच्या व्हेरायट्या आपल्याला मार्केटमध्ये, दुकानामध्ये पाहायला मिळतात आणि त्यामधले जे दमदार व्हेरायटी ते म्हणजे US ॲग्रीसीडची US 7067. गेल्या वर्षी अनेक शेतकऱ्यांनी या व्हेरायटी लागवड आपल्या शेतामध्ये केली होती आणि एक चांगलं दमदार उत्पादन त्या ठिकाणी त्यांना झालेलं आहे. आणि यावर्षी बरेचसे शेतकरी बांधव या US 7067ची मागणी दुकानदाराकडे करतात, परंतु शेतकऱ्यांना बियाणं जे आहे ते मिळून नाही राहिलं. म्हणजे एवढं डिमांडिंगमध्ये सध्या यावर्षी ही व्हेरायटी आहे. तर या व्हेरायटीबद्दल संपूर्ण माहिती, कारण मागच्या वर्षी मी स्वतः आपल्या शेतामध्ये याची लागवड केली होती, म्हणून संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न हा मी आपल्या शेतकरी बांधवांना करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. शेतकऱ्यांनो, US हे 7067 वाण आहे, हे मध्यम ते भारी जमिनीमध्ये येणारं खूप जबरदस्त त्या ठिकाणी वाण आहे, उंच वाढणारं त्या ठिकाणी वाण आहे. आणि खास करून याचा कालावधी आपण पाहिला तर दिवाळीपर्यंतच आपला कापूस जो आहे तो घरामध्ये येतो, म्हणजे लवकर येणारं त्या ठिकाणी हे वाण आहे. 150 ते 160 दिवसाचा कालावधी त्याचा आहे आणि एका बोंडाचं वजन जर आपण पाहिलं तर 5 ते 5.5 ग्रॅमपर्यंत आपल्याला याचं वजन ते पाहायला मिळते. कापूस वजनदार तर आहेच, परंतु वेचायला जो आहे तो अगदी सोपा आहे. आणि याचं खास वैशिष्ट्य असं आहे की एक वेळ जर आपला कापूस फुटला, एक वेळ जर आपली कपाशी फुटली तर लवकर लवकर वेचे जे आहेत तिचे निघतात आणि आपलं शेत लवकर रिकामं होऊन रब्बी हंगामातसुद्धा आपण दुसरं पीक त्या ठिकाणी घेऊ शकता. रस शोषक किडीला खूप त्या ठिकाणी प्रतिकार क्षमता त्या ठिकाणी ज्या व्हेरायटीमध्ये त्या ठिकाणी आहे. म्हणजे आपला एखादा स्प्रे जर मागे पुढे झाला किंवा काही दिवस जर मागे पुढे झाला तर फारसा फरक त्या ठिकाणी या कपाशीला, या व्हेरायटीला त्या ठिकाणी फारसा पडत नाही. म्हणजे किडींचा प्रादुर्भाव जो आहे तो या इतर व्हेरायटीच्या तुलनेत या 7067वर त्या ठिकाणी कमी प्रमाणात होतो. म्हणजे कमी खर्चामध्ये एक चांगलं नियोजन आपण या व्हेरायटीचं आहे ते करू शकतो. याला फळफांदी संख्या त्या ठिकाणी जास्त प्रमाणात आहे आणि गळफांदी संख्या कमी प्रमाणात आहे, म्हणून आपण कमी अंतरातसुद्धा या व्हेरायटी लागवड जी आहे ते करू शकता. आणि कमी अंतर जर असेल तर साहजिकच आपल्या कपाशीचे जे झाड आहे ते जास्त प्रमाणात बसतील आणि परिणामी आपल्या उत्पादनात त्या ठिकाणी हमखास वाढ होईल. हे कपाशी उंच वाढत असल्याने आपल्याला एक वेळ याचा शेंडा खोडून घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे जे जास्त उंच या व्हेरायटी वाढणार नाही आणि जेवढेही शेंड्यावरती माल असो असेल तो लवकर परिपक्व होऊन तो सुद्धा माल लवकर रिकवर त्या ठिकाणी होणार आहे. यावर्षी खूप डिमांडिंगमध्ये त्या ठिकाणी ही व्हेरायटी आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना याची लागवड करायची आहे, परंतु बियाणं जे आहे ते मिळत नाही आहे. म्हणून आपल्याला जर याचं बियाणं मिळालं तर आपण अवश्य या व्हेरायटीची लागवड करा. खूप सुंदर, खूप छान ही व्हेरायटी जी आहे ते आहे. बागायती आणि जिरायती दोन्हीही पिकांसाठी, दोन्हीही जमिनीसाठी त्या ठिकाणी ही व्हेरायटी आहे त्या ठिकाणी सुटेबल आहे. जे शेतकरी पावसावर अवलंबून आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांना पाऊस पडल्यानंतर आपल्या शेतामध्ये कपाशीची पेरणी करायची असेल, कपाशीची लागवड करायची असेल, त्यांच्यासाठी खूप जबरदस्त त्या ठिकाणी व्हेरायटी आहे त्या ठिकाणी ही आहे. म्हणजे शेतकऱ्यांनो, शेतकरी हितार्थ खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. म्हणजे शेतकऱ्यांना योग्य आणि कामाची माहिती मिळावी यासाठीच आपला प्रयत्न आहे. आणि यानंतर कापसाबद्दल विविध प्रकारचे व्हिडिओ आपले असेच येत राहतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब, फेसबुक पेजला आपण फॉलो करा, इंस्टाग्रामलासुद्धा आपण विविध प्रकारची माहिती देण्याचा प्रयत्न करतो, तिथेसुद्धा आपल्याला फॉलो करा आणि असेच आपल्यासोबत जुळून राहा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.